नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण पाहताय टीका आणि टिप्पणी. छगन भुजबळांनी भरले 6.5 कोटी रुपये. छगन भुजबळांनी नाशिक जिल्हा बँकेकडनं कर्ज घेतलं होतं आणि हे बडीधेंड मोठे लोक, हे पुढारी, ते कधीच हप्ते भरत नाही. तर ते हप्ते भरायचे असतात हे त्यांना माहीतच नाही. ते सगळं फारच कौतुकास्पद आहे. NDC बँकेत थकबाकी भरत नाही आहे, बँकेचं कर्ज फेडत नाही, म्हणून छगन भुजबळ टीका करत होते. बघा, एका बाजूला ते टीका करत होते आणि दुसऱ्या बाजूला जिल्हा बँकेकडनं थकबाकीच्या नोटिसा येत होत्या, त्यांना केराची टोपली दाखवत होते. आपले सगळे नेते अशी ढोंगी दुटप्पी असतात. त्यांच्या करणी आणि कथनीमध्ये प्रचंड अंतर असतं, फरक असतो. ते बोलतात एक आणि करतात मात्र दुसरेच. छगन भुजबळांनी तेच केलं होतं. आता हे सगळं छगन भुजबळांना सुबुद्धी नाही झाली, त्यांची सदसद विवेक बुद्धी नाही जागृत झाली, त्यांनी ते नाईलाजाने पैसे भरलेले आहेत. म्हणजे काय झालं की आता त्यांना भाजप बळजबरीने लोकसभेच्या घोड्यावर बसवायला निघालेलं आहे. हे राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे अजित पवार गटाचे, पण भाजप त्यांना बळजबरीने लोकसभेसाठी उभं करत आहे. आहे जे महापुरुष 2 वर्ष तुरुंगात राहून आले त्यांना बळजबरीने उमेदवारी दिली जाते आहे. आणि छगन भुजबळ यांनी उचललेलं कर्जाची थकबाकी काही भरत नव्हते, पण आता उमेदवारी जाहीर झाली, होण्यावरच आहे, जवळजवळ नक्कीच झालेली आहे. म्हणून मग अडचण नको म्हणून त्यांनी काय केलं, बँकेशी तडजोड केलून घेतली आणि पहिले 6.5 कोटीचा हप्ता भरून दिला आणि उर्वरित 28 कोटी रुपये ते टप्प्याटप्प्याने भरणार आहेत. लोकसभेत निवडले पडले मग पाहता येईल. <laughs> पुरतं 6.5 कोटी भरून दिले. पुढचं निवडणूक जिंकले बी न हारले काय भरायचे काय त्याचा त्यांचा प्रश्न आहे, भरणार बी नाही. नाही तर पुढारी थोडीच पैसे भरायचे असतात, ते तुमच्या माझ्यासारख्या सामान्य लोकांनी भरायचं असतं. मग हा एक खूप चांगलं झालं. या अशा निवडणुका म्हणजे असं वाटतं की वारंवार होत राहिल्या पाहिजे, म्हणजे तरी ही लोकं त्या निमित्ताने तरी नाईलाजाने काही ना हप्ते भरतील. आणि हाही काही लोकशाहीचा निवडणुकांचा मोठा फायदाच आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.